छक, छक, छक. खाया टाकलं त्याच्यावर मुता.
काय लागा हे अण्णा अख्ख्या गावात हुडाकलं तरी गावाला कुठे मी मरून पडलाय काय माहित.
दूध द्यायचं छटा आणि लेंड्या द्यायच्या काम्याला भर.
ए अण्णा, अरे गावभर तुला बघतोय की कुठे गेलता?
कुठं गेलता? मरलो होतो घरात. काय तुला सांगायचंय ना भाऊ, अरे त्या दिवशी लाडू दिलं गोट्यावर आणून तू खायला, आणला का जुलाब लागलं की. अगे छ्या! ये गाबडी झालोय की, पण 4 दिवस नुसतं पाणीच की, डाळा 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 डाळा, पार हातापायाचा गळाटा झाला बाबा.
अरे अजून बरा झाला नाही होय तू? काय ते पोरांना काय काम आहे का रे? हा खुशाल का त्यांनी ऐकी ती पावडर टाकली त्यातला का माझ्या देखता.
आणि ती मला दिलं वय तरी मला
मग काय मला मला म्हणली ती साखरेची बुकटी केली आणि त्यात टाकली आणि जास्त गोड लागल अण्णाला.
मला वाटलंच बर का, ह्यांनी काहीतरी काळ बेळ केलेलं दिसतंय त्याच्यात.
जाऊ दे, ती लहान पोर आहे, जाऊ दे मरू दे.
जाऊ दे मरू दे म्हणा, पण हे
कुपन आणायचं, कुपन आणून हे काय अरे शासनाचा माल मिळतोय. हा 10 किलो भेटतय मला, त्यातलं 5 किलो तुला घे.
मला काय करायचंय, मला माझे मला लय
तुझे तुला काय आहे?
माझ्या घरी मारण्याच्या थाप्या पडल्यात, तांदळण घावन काय करायचंय मला.
अरे 5 किलो इकू आणि 90 हाणू दोघे बी. लय दिवस झालं तू बी बसला नाही माझ्या बरोबर.
नाही मला प्याय नको, तू 90 हान सगळं कर, पण माझं पाय दुखत्यात बाबा, कवा जातो चालत
चल दमादमाने जाऊ लागा अण्णा. काय तू लागा, तू हाक मारली गेला का ननुभाव हजर होतो.
नाही. हाय बराबर बर का.
हा आणि मी तुला लागा एक शब्द असं छोटा छोटा दिला तरी तू काम करत नाही. हा सांग बरं दमाने तुला घेऊ का मी पाटणे येऊ?
चल चल बाबा चल, माझा जीव तुझ्या वय म्हणजे पाड आणि परत मोडू दे का मारट.
चल
चल इकडे चल.
चल.
होय रे पिलू, आज तर बाबा त्या सराने लईच हाणले बाबा.
अरे तुला तर नुसतं हाणलंय, मला तर बेंचीत घालू घालू हाणलंय.
लय हाणतोय बाबा सर, अभ्यास केलेला परवडला असता.
मग काय?
हात तर लय लागतोय.
मग.
अभ्यास करायचा बाबा.
चल पटापटा, तिथं गर्दी झाली असेल, कुपन भेटायचं नाही.
अरे तुझ्या कुपना पायी माझा गळाटा झाला की पार हातापाय बघ की.
बायकोनी काम सांगितल्यावर कसा असा पुढं पुढं गोंडा घोळतो.
तुला सांगतोय का सारखं बायकोचं नाव नको काढू का.
मग कुणाचं काढू?
तू केला काय मग त्रास देतोय का? चल
चल पटपट.
होय रे पिलू, त्या सरांनी बाबा रे म्हटलं इतकं ती हाणलंय ती माझ्या तर लघवीला बी आलेलं ध्यानात नाही.
अरे मला तर वाटलं की झालीच खाली. सरांनी मारलं.
नाही ना झाली.
नाही नाही ते
चल चल बाबा, लघवी करू दे, लय आलंय लघवीला.
तुला काय करायचंय चल मी आई. अरे माझं बी पाय दुखत्यात. अरे मार खाची रे कुत्र्या. अरे वज बी आणाय होईल, तुला काय करायचंय मी आहे की.
नाही की आता बरं वाटायला लागलं बाबा.
लय बरं वाटायला. आईला पिला सायकल, अरे सायकल कुठे गेली?
अरे कुठे?
ए, तुक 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 झाले. धर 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 धर.
सायकल नाही तू काय?
अरे यश, तुला सांगतो, मी जिथं मुंबईमध्ये राहत होतो ना आता, तिथं आपली लय हाव होती.
अरे ते तुझे जाऊ दे, मी ते कुतपर्यंत हाणलेत दोन.
अरे दोन काय हाणतो, असे पाच पाच हाणतो मी, काय फेकतो तू?
आम्ही पण हाणल्यात दोन, तुला माहिती का?
अरे दोन हाणतोय, आता असं फेकू नको माझ्या पुढं.
फेकत नाही, करत हाणल्यात.
सागर भाई म्हणतात मुंबईमध्ये जाऊ फक्त आपलं नाव घ्यायचं.
अरे तुझं जाऊ दे, मी तर करत हाणल्यात. अरे कुठं चालला?
काय नाही यार, त्या थेरड्या अण्णाने आमची सायकल चोरून नेली.
अरे कुठं कोण आहे तो अण्णा? आणि मी असताना सायकल नेली तुमची.
ती काय त्या गावातला काय माहिती,
अरे आपलं नाव सांगायचं ना त्याला.
मला काय माहिती तो आला इथं गावात.
चल बरं बघू त्याकडे यायला डॉन का आपण मुंबईचा.
चल दांडकी घेऊन जाऊ.
परत आणखी
रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे.
अण्णा हरला का तू एवढ्यात गाडल्यावानी झाला?
आता नीट झालोय. आता ही कुपानी ऐकलं की चंगळ आहे अन्नाची.
99 हाणू.
नाही मी जेवाय जाणार आहे, मटण खाय.
चल.
हा,
तुमच्या नादी लागतोय मी असतो.
गाबडी कशी काय इकडं?
तुम्ही सायकल कशी नेली यांची?
ए कुपाना नाही नेलती काय, चोरून नेलती?
चोरी करता ते करताय परत रुबाब.
ए ए बाबा, एकट्या दिवस गावाच्या बाहेर होता, चोऱ्या करतो काय आम्ही?
बाहेर असलो म्हणजे काय झालं, डॉन आहे आपण.
अरे डॉन तुझ्या घरचा,
घरचा ना मुंबईचा डॉन आहे आपण.
ए तुझी गांड गेली वाळून पारून, कसला डॉन रे
अरे बाबा
नेट बोलायचं, सायकल नेता ते नेता आणि ही बोलता वर
तू? ए बुक्कीत तोंड फुडील. ए तू कोण आहे?
मी गावातला डॉन आहे.
ए यार तुझी उंची काय, तू बोलतोय काय? तिथं डोंगरा उभा राहून ननुभाव संघ आणि अण्णा संघ बोलायला लागल.
हा बोलतो.
आर काय बोलतो?
चला.
आर संडासला बसला तर तू कंचील आणि मग संडास तुझी होईल.
नाही कणत, नाही कणत.
काय बोलतोय? दातेच क्या.
हा चला.
तोंड फोडीन.
ए बाबा, तुझ्या पाया पडू का मी? ह्या अरे अरे ह्या गाबड्याने तुला माहित नाही, माझ्या लाडूत औषध टाकलं, मला जुलाबा बसवलं होतं.
हे धर रे आणला.
अण्णा तुमच्या घराघरा शपथ मी नव्हतं टाकलं औषध.
अरे आता आता मला मारतो काय भाजी शपथ घेऊन?
अहो मी नव्हतं टाकलं राव.
अरे 5 दिवस मला उठा येत नव्हतं.
अहो आईच्या गळ्या शपथ मी नव्हतं टाकलं.
अरे काय आईच्या गळ्या शपथ सांगतोय ना का, माझं जुलाब झालं दाखवून पिवळी झाली चड्डी माझी.
कशाला मला ती बघा अका अका या ना भाऊने टाकलेलं.
अरे ननुभाऊ कसा टाकेल, माझा दोस्त आहे ते.
ए जोडीदार रे. ए काय बी बोल नको.
अहो खरं टाकलंय राव.
काय बोलतोय अण्णा? मी तुला माहिती, मी टाकेल का?
नाही पण लाडू मला ननुभाऊनेच दिलता. तू इकडे रे बाळा, मला खरं सांग.
नको नको. हा खरं खरं.
नाही अरे नाही मारतला का?
हे घाबरू नको, जा
अहो खरं ह्यांनी टाकलेलं,
हा
सांग विचार.
खरं त्यांनी टाकलेलं नन्नू भाऊनी.
ननुभाऊने टाकलं का?
टका टका कसं का गपचीप गेले बघा टाकलेलं का नाही.
त्याच्या आईचा ननुभाऊ ऐक, त्याचा तांदूळ मी हेतत होतो. ए बाळा माझ, अरे
पोराच्या नाव घेता होय तुम्ही, त्याने औषध टाकलं ह्याला म्हणता होय.
अरे मी बघतो बरोबर, तू तुझी सायकल रे बाबा, मी बघतो त्याला.
हे घे सायकल आपली.
त्याला ए ननू थांब जरा.
घेतली का ना सायकल आपण?
ए सागर, तुझ्या म्हण आहे, माझ्या मिळाली सायकल.
हा पण मिळाली का नाही?
हा मिळाली, चल.
चल.
अरे हा पोरं काय खोटं बोलत होती काय?
ए अण्णा लगा, अरे लगा माझा दोस्त आहे गेला का, मी नाही काय केला.
मग ही दुसरीच कुस्ती मला औषध टाकलं का नाही?
तुझ्या काय की पाया पडतो अरे अण्णा.
नाही नाही पाय नाही, मी काय म्हणत होतो,
अण्णा अरे नाही ऐक की, अरे खरंच लगा नाही टाकला.
तो औषध का टाकलं मला सांग.
अरे
नाही नाही, तो औषध का टाकलं मला सांग.
अरे अण्णा ऐक की.
हा हा तो औषध का टाकलं मला सांग.
ए
हा डका माझे फार पिवळे झालते.
अरे अण्णा, अरे पोराने ती पण दिलती मला पिठी साखर म्हणून.
अरे तुला तुला अक्कल आहे का मला सांग. हा मला सांग,
बाय.
有人。